The association of Shalaki अर्थात टीएएस यांच्या पुढाकारातून आणि राज्य शाखेच्या वतीनं सिनर्जी 2024 या 3 दिवसीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिषदेचं उद्घाटन महाराष्ट्र राज्य शाखेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र लाहोरे, सरचिटणीस डॉक्टर मयुरेश कुलकर्णी, खजिनदार डॉक्टर मयूर लांडे, राष्ट्रीय कार्यकारिणीच्या अध्यक्षा डॉक्टर सुवर्णा गोलेचा, सरचिटणीस डॉक्टर संदीप निमसे, खजिनदार डॉक्टर प्रवीण चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये झालं. या प्रसंगी मार्गदर्शक डॉक्टर वसंत भगली, डॉक्टर दिलीप पुराणिक, डॉक्टर राजेश पवार, सल्लागार डॉक्टर विवेक कानडे, डॉक्टर दिलीप भुसारी, डॉक्टर सी. के. वलवणकर, सिनर्जी समन्वय समितीचे डॉक्टर अभिजित आंग्रे, डॉक्टर विशाल चौधरी हे उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या परिषदेमध्ये महाराष्ट्रासह गुजरात, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश इत्यादी राज्यातून 700हून अधिक नेत्रतज्ज्ञांनी सहभाग घेतला आहे. या परिषदेमध्ये नेत्रविकार शास्त्र तसंच कान नाक घसा शास्त्र आणि भारतीय चिकित्सा पद्धती या वैद्यकीय शाखांमधील तज्ज्ञांचा सहभाग आहे. डॉक्टर राजेंद्र पवार आणि डॉक्टर राजेंद्र लोहरे यांनी परिषदेविषयी मनोगत व्यक्त केलं.
सिनर्जी 2024 he the association of Shalaki India या असोसिएशनची 19वी ॲन्युअल कॉन्फरन्स ही नाशिक येथे संपन्न झालेली आहे आणि या कॉन्फरन्सच्या उद्घाटनासाठी महाराष्ट्र युनिव्हर्सिटी ऑफ हेल्थ सायन्सेसचे आयुर्वेदचे डीन डॉक्टर आवारे सर हे आम्हाला इथे उपलब्ध झालेले आहेत. या कॉन्फरन्सच्या निमित्ताने जवळजवळ 60 विविध वक्त्यांची प्रेझेंटेशन्स हे इथे आपण ठेवलेले आहेत. ते त्यांचा अनुभव, त्यांचे सगळे सर्जिकल स्किल या कॉन्फरन्समध्ये प्रस्तुत करणार आहेत. आणि या कॉन्फरन्सचं रजिस्ट्रेशन जे आत्तापर्यंत झालं आहे ते साधारण संपूर्ण भारतामधून 600च्या वर डेलिगेट्स इथे रजिस्टर झालेले आहेत आणि याच्यामध्ये काही परदेशातले डेलिगेट्स आहेत, त्याच्यामध्ये बांगलादेशचे काही लोक आहेत, काही सिलोनचे लोक आहेत, श्रीलंकेचे लोक आहेत. या कॉन्फरन्सचा मूळ उद्देश जो आहे, असोसिएशन ऑफ शलाकीच्या माध्यमातनं खरं पाहिलं तर इंडियन सिस्टम ऑफ मेडिसिनच्या माध्यमातनं गेली 60-70 वर्षापासून शालाक्य या विषयामध्ये, शालाक्य हा विषय नेत्र, नाक, कान, घसा आणि दंतरोग या तिन्ही विषयांमध्ये काम करतात आणि त्याच्यामध्ये गेल्या 60 वर्षापासनं खूप महत्त्वाचा रोल या सर्व शलाकींनी उपलब्ध करून दिलेला आहे, सेवा उपलब्ध करून दिलेली आहे समाजाप्रती.
आता एक खूप मोठा प्रश्न भारतामध्ये जो आपल्याला भेडसावतो आहे तो मोतीबिंदूमुळं असलेलं अंधत्व आणि त्याचा बॅकलॉग असं सांगण्यात येतं की पुढचे एक 20 वर्ष जरी सर्व डोळ्याच्या डॉक्टरांनी रात्रंदिवस कष्ट घेतले तरी हा बॅकलॉग पुढचे 20 वर्ष काही हटू शकणार नाही.
महाराष्ट्र राज्य शाखा यांच्यातर्फे आयोजित करण्यात ही 19वी राष्ट्रीय कॉन्फरन्स आहे. सिनर्जी नावाची सिरीज आम्ही साधारण 2016 साली चालू केली होती महाराष्ट्र राज्य शाखेने. त्याच्यानंतर आम्ही 2016, 2017, 2018, 2020, 2022 आणि 2023 आणि 2024 असे आम्ही आत्तापर्यंत यशस्वी कॉन्फरन्स केलेली आहे. ह्याचा मेन उद्देश जो आहे, ह्या आजच्या कॉन्फरन्सचा ब्रीदवाक्य आहे साविद्या यमुक्त आहे. विमुक्त आहे म्हणजे काय की विद्या ही विमुक्त असते, ती बंधनात नसावी. म्हणजे ज्याला कोणाला ज्ञान घ्यायची इच्छा आहे त्याला त्या त्या क्षेत्रात ज्ञान नक्की मिळावं आणि त्या दृष्टीने आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. आत्ताच्या रेकॉर्ड ब्रेक कॉन्फरन्समध्ये जवळजवळ 600च्या आसपास रजिस्ट्रेशन झालेले आहेत. आमच्याकडे ॲट टाईम आता 5 हॉल चालू आहेत. एका हॉलमध्ये नेत्रसंदर्भात, दुसऱ्या हॉलमध्ये कान नाक घसा या संदर्भात परिषद चालू आहे. ज्या व्यक्तींचे म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचे रिसर्च पेपर आहे, शिक्षकांचे पेपर आहेत, प्रॅक्टिशनर पेपर आहेत, ते 2 हॉलमध्ये चालू आहेत. एका हॉलमध्ये hands on training wet lab चालू आहे. आणि उद्या महत्त्वाचं म्हणजे की अजून इंटरेस्टिंग सेशन्स आम्ही ॲड करत आहोत की ज्याच्यामध्ये एक प्रकारचं दोन व्यक्तींमध्ये किंवा दोन ग्रुप्समध्ये डिबेट होईल की एखादी केस आहे, त्या केस संदर्भात काय केलं पाहिजे किंवा काय नाही केलं पाहिजे. म्हणजे ह्याच्यातून एक तर चर्चा आणि परिचर्चा आणि त्यातले काही संशोधन याला एक वाव मिळतो. आम्ही दरवर्षी 2 दिवसाचे कॉन्फरन्स आयोजित करतो असतो. ह्यावर्षी आम्ही 3 दिवसाचे कॉन्फरन्स आयोजित करत आहोत. त्यामुळे ही कॉन्फरन्स यशस्वी होईल आणि झाली आहे असं आम्हाला वाटतं आहे. धन्यवाद.
नाव काय सर?
माझं नाव डॉक्टर राजेंद्र लाहोरे. मी the association Shalaki Maharashtra राज्य शाखेचा सध्या अध्यक्ष आहे.
या परिषदेस आयोजन समितीचे अध्यक्ष डॉक्टर तुषार फिरके, सचिव doctor Balkrishna Patil, doctor Amol Deshmukh, doctor Sandeep Nisal यांच्यासह डॉक्टर राजेश पवार, डॉक्टर दिलीप पुराणिक यांच्यासह डॉक्टर संदीप निमसे, अभिजित आगे, डॉक्टर मिलिंद आवारे आणि मान्यवर उपस्थित होते. परिषदेच्या नियोजनासाठी वेगवेगळ्या समित्या गठीत केल्या असून त्या माध्यमातून परिषद यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले जात आहेत. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.